तर चला, आले का सगळे? लाडकी बहीण योजनेच्या कॅबिनेट आदिती तटकरे मॅडम खूप ॲक्टिव्ह झालेले आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालाच त्यांनी आता जानेवारी महिन्याच्या हप्त्याची देखील तारीख सांगितलेली आहे आणि ही तारीख त्यांनी काल रात्री एक जी आर जाहीर केला आहे. त्या जी आरमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे आणि हा जी आर काय खोटारडा नाही आहे. महा ई सेवा केंद्र म्हणजेच तुम्हाला माहिती असेल आपलं जे तहसील कार्यालय ज्यावरती चालतं ते आपलं महा ई सेवा केंद्र, त्यावरती त्यांनी तो जी आर जाहीर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी जानेवारी महिन्याची जो हप्ता आहे त्याची तारीख सांगितलेली आहे आणि ही तारीख सांगता सांगताच संक्रांतीला गिफ्ट काय देणार याची देखील त्यांनी बातमी सांगितलेली आहे. कारण त्यांनी एका सोशल मीडियावरती लाईव्ह येऊन काय सांगितलं होतं की दिवाळीला त्यांना प्रत्येक माता भगिनीला गिफ्ट द्यायचं होतं त्यांच्या खात्यामध्ये, पण असं करता आलं न मुळे त्यांनी आता ठरवले संक्रांतीला गिफ्ट द्यायचं आहे आणि या संबंधीची माहिती त्यांनी जी आरवरती जाहीर केलेली आहे. पण या जी आरवरती ही माहिती जाहीर करता करताच त्यांनी महिलांना एक मोठा धक्का देखील दिलेला आहे. कारण आता जानेवारीचा महिना या सर्व महिला आदळून म्हणजेच या महिला वगळण्यात येणार आहेत. अशा पाच प्रकारच्या महिलांचा त्यांनी पी डी एफ यामध्ये शेअर केलेले आहे, ज्यामध्ये त्या महिलांचा क्रायटेरिया ठरवलेला आहे. जर त्या महिला ते नियम उल्लंघत असतील तर त्यांना आता जानेवारी महिन्यापासून हे पैसे मिळणार नाही आणि त्यांचा फॉर्म हा पडताळणी करण्यात येणार आहे. पडताळणी झाल्यानंतर त्यांचा फॉर्मला डिसअप्रूव्ह करण्यात येईल आणि त्यांना ते पैसे मिळणार नाहीत. अशा प्रकारची संपूर्ण माहिती त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला डिसेंबरचा हप्ता हा दीड हजार रुपयांचा तुमच्या खात्यामध्ये पोहोचला असेल. काही महिलांना एकवीसशे रुपये देखील पोहोचला आहे. कारण काही जिल्ह्यांमध्ये खूप साऱ्या बोटावर मोजणे इतक्या महिला आहेत ज्यांना दीड हजारच्या ऐवजी एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. अशा प्रकारची माहिती आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे आणि ह्या कशामुळे झाले हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल की काही महिलांना दीड हजारच्या ऐवजी एकवीसशे का मिळाले, तर आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये मी ते समजून सांगितले. हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. पण यामध्ये त्यांनी काय सांगितले आदिती तटकरे मॅडम यांनी की संक्रांती गिफ्टची घोषणा त्यांनी केली, पण त्यांनी सांगितले तुम्हाला एक ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. जर ती माता भगिनी त्या अर्जासाठी पात्र ठरली तरच तिला जो संक्रांतीचा गिफ्ट मिळणार आहे ते गिफ्ट तिला मिळणार आहे. अन्यथा ती महिला जर त्या अर्जामध्ये अपात्र ठरली तर तिला त्याचा लाभ दिला जाणार नाही आहे. आणि या अर्जाची जी स्टार्टिंग आहे ती झालेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. हे अर्ज कमीत कमी आणि जास्तीत जास्त एकाच दिवसात अप्रूव्ह किंवा डिसअप्रूव्ह होत आहेत. म्हणजेच तुम्ही समजू शकता आता कामाची स्पीड काय चालू आहे. म्हणजेच एका दिवसात तुम्ही बघा अप्रूव्ह किंवा डिसअप्रूव्ह होते म्हणल्यावर कोणत्या लेवलनी काम चाललेलं आहे, किती कामगार महाडीबीटीवरती काम करत असणार आहे, ज्यामुळे प्रत्येक माता भगिनीला लाभ मिळावा असं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. सर्वप्रथम मी आता तुम्हाला समजून सांगतो का हा फॉर्म कुठून घ्यायचा किंवा याची पी डी एफ देखील मी तुम्हाला शेअर करेल. पण हा फॉर्म तुम्हाला घेण्या अगोदर काय करायचं आहे, ऑफलाईन फॉर्म घ्यायचा आहे आणि ज्या प्रकारे तुम्ही जे हमीपत्र होतं हमीपत्र भरून ऑनलाईन अपलोड करत होते तसं करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म ऑफलाईनरित्या पेनाने तुम्हाला तो कागदावरती भरायचा आहे. जेव्हा तुम्ही तो फॉर्म भरता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या फॉर्मचा एक साधा फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर फोटो काढण्यासाठी काय करायचं आहे, की तो फॉर्म ब्लर दिसला नाही पाहिजे, व्यवस्थित क्लिअर दिसला पाहिजे, अशा प्रकारचा फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर एक वेबसाईट दिलेली आहे त्यांनी, त्या वेबसाईटवरती तो फॉर्म आपल्याला अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर कमीत कमी एका दिवसामध्ये तुमच्या मोबाईलवरती मेसेज येऊन जाईल की तुम्ही त्या योजनेसाठी पात्र आहात की अपात्र, अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला तेथे कळेल व तुमचा जो I D आहे, बेनिफिशरी I D देखील तुम्हाला कळून जाईल. जशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचा जेव्हा फॉर्म अप्रूव्ह होत होता तेव्हा बारा अंकी एक I D येत होता, तसाच हा फॉर्म देखील अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला दहा किंवा बारा अंकी जो I D आहे तो मिळणार, असं तर आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. त्याच प्रकारे आता जो जानेवारी महिन्याचा हप्ता असणार आहे, म्हणजेच महिलांसाठी हा सातवा हप्ता असणार आहे, याची देखील त्यांनी तारीख सांगितलेली आहे. त्यांनी सांगितलंय दहा जानेवारी ते चौदा जानेवारी या तारखेच्या मध्ये तुम्हाला जो तुमचा सातवा हप्ता आहे तो मिळणार आहे. काही महिलांना अजून एकही हप्ता मिळालेला नसेल तर त्यांच्यासाठी हे कंप्लीट सात हप्ते या चार दिवसांच्या मध्ये पळून जाणार आहेत. आता तुम्हाला समजून घेण्याची गरज आहे की आता काम काम जे आहे ते खूप फास्ट चालणार आहे आणि तुम्हाला तुमचे पैसे हे रपारप मिळणार आहे. पहिल्यांदा काय होत होतं, पंधरा ते वीस दिवस लागायचे तुमचे जे हप्ता आहे ते तुमच्या खात्यामध्ये यायला, पण आता असं होणार नाही. तुमचा जो हप्ता आहे तो तुम्हाला फक्त आणि फक्त या चार ते पाच दिवसाच्या पिरियडमध्येच येणार आहे. आणि हे जे तुमचे दीड हजार असणार आहेत, आता अजून तरी काय वरून आपल्याला अशी ऑफिशियल नोटिफिकेशन आली नाही की तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार की नाही. तर आता हे दीड हजार रुपये आणि हे जे तीन हजार रुपये असणार आहेत हे एकत्रितरित्या तुम्हाला साडेचार हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जाणार आहेत. अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला या दहा जानेवारी ते पंधरा जानेवारी म्हणजेच चौदा जानेवारीला आपला मकर संक्रांती आहे, पंधरा जानेवारी देखील उजाडू शकतो असं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हप्ता प्लस तुमचं गिफ्ट हे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता तुम्ही समजू शकता हे महिलांसाठी किती आनंदाची गोष्ट ठरणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक माता बहिणीमध्ये शेअर करा की जेणेकरून त्यांना या संबंधीची प्रत्येक माहिती कळेल आणि जर त्यांच्याकडे काही डॉक्युमेंट्स नसतील तर ते डॉक्युमेंट्स गोळा करणार आहेत. यासाठी डॉक्युमेंट्स खूप कमी लागणार आहे. पहिलं डॉक्युमेंट असणार आहे ते आधार कार्ड असणार आहे. आधार कार्ड खूप सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट असणार आहे ते तुमचं रेशन कार्ड असणार आहे. रेशन कार्ड देखील सर्वांकडे अवेलेबल असतं, ज्यांच्याकडे आहे त्यांनीच लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला असेल आणि ज्यांच्याकडे असेल त्याच माता भगिनी यासाठी अप्रूव्ह असणार आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरचा आहे, यासाठी तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. एक पासपोर्ट साईज फोटो लागेल. त्या पासपोर्ट साईज फोटोचा तुम्हाला ज्या प्रकारे तुम्ही आधी फोटो काढला होता आणि ऑनलाईन अपलोड केला होता लाडकी बहीणसाठी, तशा प्रकारे तुम्ही तिथे अपलोड करू शकता. जर पासपोर्ट साईज फोटो नसेल तर तुम्ही घरात तुमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने देखील फोटोशूट करू शकता आणि त्याला या साईजचा क्रॉप करून तिथे अपलोड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ते दोन ते तीन कागदपत्र आणि त्यासाठी एक हमीपत्र एक जमा करायचं आहे. हमीपत्राचा देखील तुम्हाला ते भरून त्याची प्रिंटआउट काढून तुम्हाला ते भरून त्या ठिकाणी ऑनलाईनरित्या सबमिट करायचं आहे. ही सर्व प्रोसेस केल्यानंतर तुमचा फॉर्म हा इन रिव्ह्यू जातो.
इन रिव्ह्यू जातो, म्हणजे जे चेकर्स आहेत त्यांच्याकडे चेकिंगसाठी पाठवण्यात जातो. महाराष्ट्र सरकार तो फॉर्म चेकिंगसाठी पाठवतं आणि ही जास्त दिवसाची प्रोसेस नाही आहे. एक ते दीड दिवसाच्या आतमध्येच तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह किंवा डिसअप्रूव्ह करण्यात येणार आहे आणि लगेच तुम्हाला कळवण्यात येणार आहे. कारण आता काम फास्ट करायचं आहे त्यांना, या पाच दिवसाच्या कालावधीमध्येच तुमचा जो हप्ता आहे प्लस गिफ्ट हे सगळं देऊन टाकायचं आहे. त्यामुळे त्यांनी ही मोहीम राबवलेली आहे आणि आम्ही हे तुमच्यासाठी सर्व करतोय. यासाठी कृपया करून प्रत्येक माता भगिनींनी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. जर काही माझे बंधू बघत असतील तर त्यांनी देखील आत्ताच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा की जेणेकरून ही प्रत्येक माहिती प्रत्येक बांधवापर्यंत जाईल आणि त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. त्याचप्रकारे जर तुम्हाला डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर काय करत आहात, लवकर लवकर कमेंट करा. तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला कशामुळे हप्ता येत नाही आहे ती कमेंट करा. आपण सर्वजण जेवढे व्ह्युअर्स आहेत ते व्ह्युअर्स प्लस माझी टीम जी आहे ती तुम्हाला मदत करणार आहे. चोवीस तास माझी टीम यासाठी कामाला लागलेली आहे की प्रत्येक माता भगिनीला तिचा हप्ता मिळाला पाहिजे आणि तुमचे जे प्रॉब्लेम्स असतील, डाऊट्स असतील ते आम्ही कमेंट्सला लगेच उत्तर देतो. तुम्ही मागची व्हिडिओ जाऊन पाहू शकता, प्रत्येक कमेंटला उत्तर आपण दिलेलं आहे. त्यामुळे प्रश्न विचारत जा, प्रश्न विचारल्याने त्याचं उत्तर मिळत असतं, असं न विचारता उत्तर हे काही मिळत नसतं. त्यामुळे लवकरात लवकर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. तर मला आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं की ज्या आदिती तटकरे मॅडम आहेत, म्हणजेच आपल्या ज्या लाडकी बहीण योजना जी आहे M M L V Y, म्हणजेच आता याचा ह्या इंग्लिशमध्ये शॉर्ट फॉर्म आहे एम एम एल व्ही, म्हणजेच माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा याचा शॉर्ट फॉर्म आहे. त्याचे त्यांनी पैसे चालू केलेले आहेत. जानेवारी हप्त्याची तारीख दिली, प्लस तुमच्यासाठी गिफ्टची घोषणा देखील केलेली आहे आणि त्यानंतर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह होणार की अप्रूव्ह हे पाच दिवसामध्ये इतकं फास्ट काम चालणार, त्याची देखील एक आनंदाची बातमी दिलेली आहे. पण या सर्व सग संपूर्ण गोष्टी करताना त्यांनी एक डोक्याला धक्का देणारी देखील गोष्ट केलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी या पाच अटी त्यांनी सांगितलेल्या आहेत की ज्या जर माता भगिनी उल्लंघन करीत असतील त्याचा जी आर देखील जाहीर झाला आहे. तुम्ही असं बाकीचे युट्यूबर्सने आम्ही खोटं सांगत नाही, त्याचा जी आर देखील जाहीर झाला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून त्या माता भगिनींना फॉर्म पडताळणी करून वगळण्यात येणार आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ संपूर्ण पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करा की दादा आम्हाला व्हिडिओ पाहिजे, किंवा फक्त तुम्ही कमेंट करा येस येस कमेंट करा, मला समजून काही जाय मला समजून जाईन की खरंच तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे आणि मी तो व्हिडिओ लवकरात लवकर ह्या व्हिडिओ झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो व्हिडिओ शूट करून तुमच्यासाठी अपलोड करीन. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा की त्यांना देखील कळेल आणि जास्तीत जास्त लाईक करा की जेणेकरून त्यांना देखील या संबंधीची माहिती कळेल. तर भेटूया आपल्या पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.